फायनली आम्ही ए सी घेतला दहा वर्षाच्या नंतर. आम्ही मुंबईला असताना घेणार होतो, तेव्हा खूप म्हणजे असं यांची इच्छा होती. तर खूप महाग आहे, खूप म्हणजे इच्छा होती, तर म्हटलं चला. आम्ही खूप वर्षानंतर आज ए सी बसवायचं ठरवलं. तर आता येणार आहेत कंपनीवाले ए सी बसवायला. तर कपाट पण इकडचे इकडे केलं मस्तपैकी असं. तर ए सी तिथे लावायची, तिथे जागा पण करून ठेवली आम्ही सकाळी सकाळी. तर दाखवते आम्हाला ए सी कुठे बसवायची. इकडल्या साईडला कपाट घेतलं आणि ए सी इथे बसवायची. तिथे ते होल दिसतंय ना, तिथे ए सी बसवायची. तर ए सी बसवायचे मग इथं कपाट होतं ना, तर कपाट आता तिकडे नेलं आहे ए सी बसवण्यासाठी. आहे ना बाबू, कुठे ए सी बसवायची आपल्याला?
इथं
इथं आहे ना,
आणि इथं हे मोठा कपाट आहे इथं इथं इथं
इकडे आम्ही कपाट नेलं आहे ना, इकडल्या साईडला कपाट नेलं.
आणि इथं इथं कपाट नाही.
आणि पहिले इथं होतं ना कपाट आपलं,
आता आता इथं कपाट नाही.
इथे आता कपाट नाही, तर इथे बसवायची त्यामुळं. आणि पाणी वगैरे कुठं काढायचं काय माहिती नाही, ते बोलले आम्ही येतो सांगतो. त्या कंपनीवाले येणार आहेत बसवण्यासाठी. तर संध्याकाळचं खूप गरम होत होतं ना, त्यामुळं ए सी बसवायचं ठरवलं. हे बघा योगेश खेळू लागला एकटाच. ए एक कुठं गेलं रे हे? खेळतो, ठेवून देतो, हरवतो. असे तीन होते तर तिन्ही पण हरवले तू, एकच राहिलाय. हे आम्ही समुद्रावर घेऊन जातो खेळायला. तसं संध्याकाळी घरीच खेळतो, पण कधीतरी गेलो, जर लवकर आले गेलो तर त्यासाठी. है ना बाबू? बाबूला जमायला आता आमच्यासारखंच थोडं थोडं. ठेवून दे, चल, पॅकिंग करायची घाण होत नाही, चल ठेवून दे. तर कपाट काही इकडे छान वाट. आणि ते बाहेरचं बसवाईल का तिथं? तर टेबलच लागेल ना? नाही गरज नाही. फायनली आम्ही ए सी बसवतोय. बघा अशी खूप परेशान आहेत बसवायला.
दाखव काय लागलं. बघा योगेशला लागलो आहे ना मग, एसी बसवण्याच्या नादामध्ये योगेशलाच लागलो है ना. हां, डॉक्टर काय दिलं मग डॉक्टरनी? हे बघा अँटी तुम्हाला लागल है ना मग.
आणि तुम्हाला तुम्हाला लागते.
बघा एसी बसवून झाला मस्त, चालू करून बघ भरला, पूर्ण रूम अशी थंड झाली एकदम. तर आता मी दरवाजा उघडलाय, बंद केली. फायनली एसी बसवला, खूप छान वाटतं. आणि योगेश झोपला पण एसी लावल्याने, चालू पण केलं लगेच एसी लावायला. हे बाहेर बसवला आणि ते पलीकडल्या साईडला आहे ना, ते योगेशला खूप लागला, असं ब्लेडसारखं आहे ते. तर बाबूला खूप लागला, हॉस्पिटलला घेऊन गेलो आपल्या हॉस्पिटलमधून, मेडिकल वगैरे दिले. हे बाहेर बसवलं आणि ते पाईप आहे, पण पाण्याला आम्ही बादली ठेवणार आहे, कारण खाली दुकान वगैरे आहेत ना, त्यामुळं. हे बघा बाहेरचं पण दाखवलं, इथे पण योगेश झोपला. तर कसा वाटला व्हिडिओ प्लीज कमेंटमध्ये सांगा. Bye bye.